दिन हा दिवस अमृताचा, आपल्या सर्वांच्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा या ठिकाणी साजरा करत आहोत. देशप्रेमानं ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा पावन सोहळा, या सोहळ्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक, स्नेहपूर्वक हार्दिक स्वागत. आणि बलिदानामुळे मिळाले अशा सर्व महात्म्यांना आणि त्यांच्या महान कार्याला मानाचा मुजरा. उत्सव तीन रंगांचा आभाळी ज्यांनी सजविला, नतमस्तक होऊया त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, त्यांच्या चरणी ठेवूया माथा. खर तर या जिल्ह्याला मोठी ऐतिहासिक, सामाजिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी लाभली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात व सामाजिक जडणघडणीत सातारा जिल्ह्यानं मोठे योगदान दिलेलं आहे आणि म्हणूनच हा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, शहीद सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आहे. तसेच सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय याशनी नागराजन मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपलं स्नेहपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व सन्माननीय पदाधिकारी, आदरणीय अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांचे कुटुंबीय, पोलीस दल, समाजभूषण प्राप्त व्यक्ती, विविध विभागांचे विभाग प्रमुख व कर्मचारी वृंद, विविध प्रसार. भारत हा अनेक सणांनी उत्सवांनी सजलेला देश आहे. स्वातंत्र्याचा उत्सव आहे. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस आहे. आजच्या दिवशी बलिदानाचे स्मरण करूया आणि त्यांच्या विचारा बलसागर भारत स्वीकारून विविध क्षेत्रात भारतानं प्रगती केलेली आहे. अनेक जाती, धर्म, पंथाचे लोक गुण्या गोविंदाने या देशात राहतात. अनेकतामध्ये एकता मुद्रा.
हिंदुस्थान.
दिन हा दिवस अमृताचा, आपल्या सर्वांच्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. हा असा तिला या ऐतिहासिक क्षणाला आपण नमन करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. भारत मातेचा आज आपण आमदार श्रीमान शंभूराज शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा व ठाणे जिल्हा यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. साहेब, आपलं हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. आदरणीय पालकमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होत आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेनं वाट पाहतोय तो क्षण ऐतिहासिक क्षण म्हणजे ध्वजारोहण. माननीय नामदार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा व ठाणे जिल्हा ध्वजारोहण करीत आहेत. हा क्षण आनंदाचा, हा क्षण गौरवाचा, हा क्षण अभिमानाचा.
राष्ट्रीय ध्वज के सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम. चल.
यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश. ऑफिसर्स, किर्च वापस करेंगे, किर्च वापस. ऑफिसर्स सावधान. रेड बगान चल रेड विसर्जन.
यानंतर
आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन संपूर्ण देशामध्ये <clears throat> अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आपण सर्वजण संपन्न करत आहोत. सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सातारा जिल्ह्याला थोर वारसा आणि एक ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे.
भाषण पण घे आणि मध्ये मध्ये भाषण सोड ना असं बोलताना.
छत्रपतींची राजधानी असणारा हा सातारा जिल्हा
दोन चार क्लिप घे, म्हणजे एडिटिंगमध्ये मध्ये मध्ये भाषण सोड.
निसर्ग सौंदर्यानं नटलेला, ऐतिहासिक गडकिल्ल्यांची परंपरा असणारा, धार्मिक स्थळांचा वारसा असणारा, सैन्य दलातील उज्ज्वल परंपरा असणारा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगळ्या प्रकारचं काम करून आपल्या जिल्ह्याचा एक वेगळा नावलौकिक निर्माण करणारा असा हा आपला सातारा जिल्हा. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला संधी दिली. मी स्वतःला भाग्यवान समजतो की एवढी मोठी परंपरा असणाऱ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली.
जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन, प्रशासनामधल्या माझ्या सगळ्या अधिकारी सहकाऱ्यांना बरोबर घेऊन जिल्हावासियांचा विकास परिपूर्ण करण्याचा प्रयत्न हा माझ्या परीनं गेली 2-2.5 वर्ष करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. मी मगाशी म्हटलं तसं निसर्ग सौंदर्य आपल्याकडे आहे. या ठिकाणी जलसंपदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कोयनेचं धरण ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. 105 TMC कॅपॅसिटीचं असणारं हे धरण राज्याला 2000 मेगावॅट वीज हायड्रो पॉवरची तयार करणारा एक अत्यंत किफायतशीर प्रकल्प हा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. उरमोडी असेल, मराठवाडी असेल, धोम बलकवडी असेल, नीरा देवघरचा प्रकल्प असेल, असे अनेक मोठे प्रकल्प आहेत. टेंभू योजना असेल की ज्या माध्यमातून शेतीला बारमाही पाणी देण्याचं काम या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण केलं. मी मगाशी सांगितलं, निसर्ग सौंदर्यानं बहरलेला आपला जिल्हा आहे. लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा या जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतली. मला आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले आणि कोयना जलपर्यटनाचा आम्ही आराखडा तयार केला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो सादर केला, त्याला मंजुरी मिळाली आणि पहिल्या टप्प्याच्या मुनावळे वॉटर स्पोर्ट्सचं काम देखील या ठिकाणी आपण सुरू केलं. आज जागतिक दर्जाचं स्कुबा डायव्हिंग असेल, वॉटर स्पोर्ट्स असेल, जंगल ट्रेकिंग असेल, जंगल सफारी असेल, हे मुनावळ्यापासनं ते कोयनेच्या धरणाच्या भिंतीपर्यंत 5-6 किलोमीटरची काय मर्यादा घालून दिलेल्या भिंतीपासूनची त्या मर्यादेत राहून आपण त्या सुद्धा सगळ्या बाबी या ठिकाणी मंजूर केलेल्या आहेत. त्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मला आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षणावरती भर दिला. आपण शहरात बघतो, आपण आज इंग्लिश माध्यमांच्या, मराठी माध्यमांच्या किती चांगल्या दर्जाच्या शाळा शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात, पण खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, डोंगरी दुर्गम भागामध्ये अशा शहरासारख्या शाळा, मराठी शाळा माध्यमांच्या, जे प्राथमिक शाळा आपली म्हणून जिल्हा परिषदेची आपण म्हणतो, त्या दर्जाच्या शहरातल्या शाळांसारख्या माझ्या ग्रामीण भागातल्या शाळा झाल्या पाहिजेत. म्हणून आपण मॉडेल स्कूलची एक संकल्पना या जिल्ह्यामध्ये राबवली. 225 प्राथमिक शाळा जिल्ह्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये समावेश केल्या. बऱ्याचशा शाळांचं काम या ठिकाणी सुरू झालं. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या जिल्ह्यामधली शासनाची जिल्हा परिषदेची, तिथं सुद्धा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शहरात जसे उपचार मिळतात, किमान त्या तोलामोलाचे तरी उपचार, त्या तोडीचे तरी उपचार हे आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मिळाले पाहिजेत. म्हणून स्मार्ट PHC ही सुद्धा योजना मी पालकमंत्री झाल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आपण सुरू केली. त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ जेवढ्या PHC जिल्ह्यामध्ये आहेत त्यातल्या 90% PHC आपण पहिल्या टप्प्यामध्ये कव्हर करण्याचं काम केलं. मला हे सांगायचं एवढ्यासाठी आहे की हा जिल्हा, मी जसं म्हणलं, ऐतिहासिक परंपरा आहे, नैसर्गिक संपदा आहे, तसं वेगळ्या विकास कामांचं मॉडेल सातारा जिल्हा असला पाहिजे. हा प्रयत्न पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करण्याचा मी सतत या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण शहरामध्ये एक नव्यानं परवा दिवशी आपण कारगिल दिवस साजरा केला आणि स्वातंत्र्य सैनिकांनी, निवृत्त जवानांनी त्या ठिकाणी सांगितलं की इथून पुढं 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, 1 मे असेल, पालकमंत्री झेंडावंदनाला येताना पहिल्यांदा शहीद जवानांचं जे स्मारक आपण हुतात्मा स्मारकाच्या बाजूला नवीन साताऱ्यामध्ये केलेलं आहे त्याला अभिवादन करून आले पाहिजे. म्हणून या वर्षीपासून मी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पोवई नाक्यावरती अभिवादन केलं, शहीद जवानांना त्या स्मारकामध्ये जाऊन अभिवादन केलं आणि आज आपण पहिल्यांदा तो नवीन पद्धत आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केली. खूप मोठं भाषण या ठिकाणी मी करणार नाही. आता परवाच्या दिवशीच जी एक नवीन योजना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारनं आणली, त्याचा जिल्ह्याचा शुभारंभ 18 तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण साताऱ्यामध्ये सैनिक स्कूलच्या ग्राउंडवरती दुपारी 12:30 वाजता करतोय. 1500 रुपये प्रत्येक महिन्याला आपण माझ्या बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि आपण वाहिन्यांवरती पाहिलं असेल, काही महिलांना त्यातला पहिला हप्ता काल त्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी काही राजकीय भाष्य करायचं नाही, पण एवढं चांगलं काम करत असताना काही लोकांनी ह्या योजनेवर टीका केली.
म्हणजे हे तात्पुरतं देणार आहेत, पुन्हा काढून घेणार आहेत. मला नम्रपणानं सांगायचं आहे, हे सरकार महायुतीचं सरकार, शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालचं हे महाराष्ट्राच्या विकासाकरता वचनबद्ध, कटिबद्ध असणारं सरकार आहे. एकदा निर्णय घेतला, एकदा घोषणा केली की 100% त्याची अंमलबजावणी करण्याचं काम राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करतोय. मला उल्लेख केला पाहिजे, जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले जिल्ह्याच्या विकास कामासाठी सततच सहकार्याची भूमिका घेतात. लोकप्रतिनिधी म्हणून आमचे राजकीय विचार वेगळे असतील, आमचे राजकीय पक्ष वेगळे असतील, परंतु जिल्ह्याचा विकासासाठी म्हणून जेव्हा आम्ही एकत्र बसतो तेव्हा आमचे राजकीय सगळे विचार बाजूला सारून जिल्हा पुढे कसा नेता येईल आपल्याला याच्यासाठी सगळे राजकीय मतभेद बाजूला सारून आम्ही सगळे हातात हात घालून जिल्ह्याच्या विकासासाठी काम करतो. माझ्या प्रशासनाचं सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी असतात, परंतु जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि गावात खाली काम करणारा आमचा कोतवाल असेल, शेवटच्या स्तरावर काम करणारा आमच्या ग्रामपंचायतीचा शिपाई असेल, ही सगळी यंत्रणा लोकाभिमुखपणानं या ठिकाणी आम्ही सगळेजण सकारात्मक भूमिका घेऊन या ठिकाणी काम करतोय. आज जिल्ह्याचा विकासाचा पाढा वाचण्याची ही वेळ नाही, परंतु जरूर आम्ही जिल्ह्यात नक्कीच आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न ह्या 2-2.5 वर्षामध्ये केलेला आहे. जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचं, सर्व जनतेचं सहकार्य आहे. माध्यमांच्या प्रतिनिधींचा उल्लेख केला पाहिजे, त्यांच्या उल्लेखाशिवाय या सगळ्या कामाची पूर्ती पुढे जाणार नाही. जिल्ह्यातले माध्यमांचे प्रतिनिधी सुद्धा नेहमीच विकासाच्या कामाला पाठबळ देणारे, सहकार्य करणारे, चांगल्या कामाचं कौतुक करणारे, चुकलो तर चिमटा काढणारे, जे माध्यमांचं कर्तव्यच आहे, हे नेहमीच त्यांची सहकार्याची भूमिका राहिलेली आहे. मी परत एकदा सातारा जिल्हावासियांना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, माननीय अजितदादांच्या वतीनं आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी व्यक्तिशः भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय परिवार, त्यांचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या योगदानामुळं निश्चितपणे आजचे दिवस आपण पाहतोय. सैन्य दलातल्या निवृत्त जवानांचा देखील या ठिकाणी आपल्याला आवर्जून उल्लेख केला पाहिजे, ज्यांनी शौर्य बजावलं आणि म्हणूनच हा देश एवढी प्रगती करू शकला. दुर्दैवानं जे सैन्य दलातले जवान आमचे हुतात्म्य पत्करलेले आहे, जे स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद झालेले आहेत, त्या सर्वांना विनम्र या ठिकाणी अभिवादन करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर उर्वरित सत्कार सातारा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान आणि सोहळा नियोजन भवन या ठिकाणी होणार आहे. सत्कार मूर्तींनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. पुन्हा एकदा नम्र निवेदन, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्रीमान शंभूराज शिवाजीराव देसाई साहेब यांचे वतीनं आजच्या या आनंद क्षणी स्वातंत्र्य दिनी आपणा सर्वांसाठी मसाले दूध आणि स्वादिष्ट जिलेबी वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व
या, चहा घ्यायला या. हॅपी इंडिपेंडन्स डे बेटा. या, या, काढा.
कार्यकर्ता आळा घालण्यासाठी ज्यांनी उत्कृष्ट काम केले, तसेच वीरमाता देवी संभव.